आणि मला कपडे दे बाबा.
नमस्कार, मी भरत अरविंद वाल्हेकर, मुक्काम पोस्ट येसोडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. या ठिकाणी Vishal Bagale सर आणि त्यांच्या सहकार्याच्या अ, सहकार्याने अ, बोरची जी ट्रीटमेंट केली आहे त्या ब बोरच्या ट्रीटमेंटला पाणी चांगलं लागलेलं आहे. पूर्वी हा बोर उन्हाळ्यामध्ये तीन ते चार मिनटं चालायचा, पण अ, त्यात केमिकलची सगळी ट्रीटमेंट केल्यानंतर तो बोर पंचेचाळीस ते सेहेचाळीस मिनटं चालू लागला. आता तो बोर चोवीस तास चालतो आहे, पूर्ण तास चालतो आहे तो. आणि हा सगळा अ, जो फायदा झालेला आहे तो ह्या अ, विशाल सर आणि अ, त्यांच्या सहकार्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित होऊ शकल्या आहेत आणि त्याच्यामुळं माझी शेती आता बागायती शेती झाली आहे. त्याच्यामुळे मी अ, विशाल सरांना, Vishal Bagale सरांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. Thank you.
दाखव बरं ते.